सायबर युगात मानवी संवेदना आणि वास्तवदर्शी पत्रकारितेची गरज. मीडिया चर्चासत्रात पत्रकारितेच्या मूल्यांकनावर भर. सायबर युगातील तांत्रिक बदलांच्या पार्श्वभूमीवर पत्रकारितेला नवी दिशा मिळत असतानाच माध्यमांनी मानवी संवेदना आणि वस्तुनिष्ठतेला अधिक महत्त्व द्यावे, असे प्रतिपादन वाशिम येथे झालेल्या जिल्हास्तर मीडिया चर्चासत्रात मान्यवरांनी केले. प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय वाशिम आणि मीडिया प्रभाग माउंट आबू यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या चर्चा सत्राची सुरुवात दीप प्रज्वलनाने झाली. स्वागतपर भाषण ब्रह्मा कुमारी स्वातीदिदी, राजयोग शिक्षिका, वाशिम सेवा केंद्र यांनी केले. विषय प्रास्ताविक करताना डॉक्टर शांतनू भाई, राष्ट्रीय समन्वयक, मीडिया प्रभाग यांनी सध्याच्या माध्यम क्षेत्रातील नऊ प्रवृत्तींचा सखोल आढावा घेत सायबर युगातील पत्रकारिता केवळ वेगावर चालणारी नसून ती मानवी मूल्यांवर आधारित असली पाहिजे. ज्येष्ठ पत्रकार तथा अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे माजी अध्यक्ष श्री माधवराव आंभारे यांनी पत्रकारितेतील अनुभव कथन करत वाचकांचा विश्वास टिकवण्यासाठी वस्तुनिष्ठ आणि जबाबदार वृत्तांकन गरजेचे असल्याचे अधोरेखित केले. श्री सुनील मिसर यांनी निपक्षपातीपणावर भर दिला. श्री राजेश राजोरे, संपादक, दैनिक देशोन्नती, बुलढाणा यांनी पत्रकारिता म्हणजे त्याग, तपस्या आणि समर्पण असल्याचे स्पष्ट केले. श्री निलेश सोमाणी यांनी महाराष्ट्रातील पत्रकारांनी राष्ट्राला दिशा दिल्याचे उदाहरण दिले. श्री रवींद्र कुटे, देशोन्नती यांनी व्यावसायिकता आणि प्रामाणिकतेमधील संतुलन राखण्याची गरज मांडली. श्री प्रल्हादराव पौळकर, निर्मल विदर्भ यांनी पत्रकारांनी मुक्यांचा नायक बनण्याचे आवाहन केले. श्री गजानन वाघ, श्री इरफान भाई, श्री मिलिंद खडसे, श्री राम धनगर, दूरदर्शन प्रतिनिधी यांनीही सायबर माध्यमांच्या वाढत्या प्रभावावर आपले मनोगत व्यक्त केले. राजयोगिनी ब्रह्माकुमारी रुक्मिणी दीदी यांनी आशीर्वचन देत पत्रकारितेच्या उच्च हेतूंचा उल्लेख केला. राजयोग अभ्यास ज्योतिदीदी यांनी तर आभार प्रदर्शन. चर्चा सत्रासाठी वाशिम जिल्ह्यातील प्रिंट, इलेक्ट्रॉनिक आणि सायबर माध्यम क्षेत्रातील विविध पत्रकार, संपादक, प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. व P D Joshi sir, Sanjay Kadole, पपडेट इंडिया टी व्ही न्यूजचे जिल्हा प्रतिनिधी विजय खंडार, कैलास हांडे, विनोद गणवीर यांचा उल्लेखनीय सहभाग होता. प्रतिनिधी Abdul Aziz, news twenty four, aapki awaz.
तर तिला का कुठे ना कुठे कुठेतरी सेटबॅक बसण्याच्या टप्पे असतात. मी सत्यनिष्ठ आणि वास्तव दर्शन किती पण लिहिण्याचा प्रयत्न केला तरी आमच्यावरचे जे आकाचे आका आकाचे आका जे बसलेले आहेत ते कुठेतरी त्या लेखणीला पायबंद घालतात आणि मी ते लिहू शकत असं.
अशी एखादी कार्यशाळा आयोजित करायला पाहिजे. तर खरंच आपण अशी आयोजित कार्यशाळा आयोजित करायला पाहिजे. जे काम प्रजापिता ब्रह्माकुमारी विश्वविद्यालय करते तसं काम आपल्या पत्रकार संघाने करावं. निलेश सोमानी बसलेले आहेत, ते सुद्धा दस्तूरखुद्द कार्याध्यक्ष आहेत असं म्हणतात. तर त्यांच्या पत्रकार संघाने म्हणा, आपल्या पत्रकार संघाने म्हणा, व्हॉइस ऑफ मीडियानं म्हणा, इरफान भाई बसलेले आहेत, कोणीतरी अशा कामासाठी पुढाकार घ्या.
म्हणजे नाही कमी आले दादा, जेवढे याला पाहिजे अपेक्षित. म्हणजे ज्यांचं लक्ष क्लिअर आहे, ध्येय क्लिअर आहे, ते या ठिकाणी उपस्थित आहे. आणि पत्रकारितेमध्ये लक्ष फार महत्वाचं आहे आणि लक्ष ज्यांच्यामुळे साध्य होते, सिद्ध होते, असं आपण ज्यांना परमपिता परमेश्वर ईश्वर अल्लाह जे म्हणतो, परमपिता परमात्माला मी सर्वात आधी या ठिकाणी धन्यवाद देतो.